श्रद्धा, शिस्त आणि सेवाभावाचा संगम, आई देवमोगरा माता पदयात्रा 12 वर्षापासून अविरत. नवापूर शहरातील आई देवमोगरा माता पदयात्रा सेवा समितीच्या वतीनं गेल्या 12 वर्षापासून आई देवमोगरा मातेसाठी निघणारी पदयात्रा अविरतपणे सुरू आहे. यावर्षीही ही पदयात्रा अत्यंत भक्तिमय आणि शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या पदयात्रेस राजूदादा गावित, संजूबाबा गावित, राकेश सोनार, जितेंद्र आहेर, राहुल मराठे, रामू गिरासे, चंदूदादा गावित, अनिल वारुडे, आबा मोरे, शर्मा बंधू यांच्यासह असंख्य भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने उपस्थित होते. पदयात्रेची सुरुवात सर्वप्रथम राम मंदिर गल्ली इथं आई देवमोगरा मातेची भावपूर्ण आरती करून करण्यात आली. यानंतर पदयात्रा राम मंदिर गल्ली, नगरपालिका मेन रोड, लाईट बाजार, गांधी पुतळा, नारायणपूर रोड, खाबदा, अमलान, पाचंबा, डोगेगाव, ढोकारे या मार्गानं पुढे जात सातबारा देव मोगरा इथं रवाना झाली. संपूर्ण मार्गावर आई देवमोगरा माताच्या जयघोषानं परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. ही पदयात्रा केवळ धार्मिक परंपरा न राहता समाजात एकोपा, सेवाभाव आणि संस्कृती जपण्याचं कार्य करते. स्वयंसेवकांकडून वाटेत भाविकांसाठी पाणी, अल्पोपहार व जेवण आवश्यक मदतीची व्यवस्था करण्यात आली. सलग 12 वर्षापासून अखंड सुरू असलेली ही पदयात्रा नवापूर शहर व तालुक्यासाठी अभिमानाची बाब ठरते. भाविकांच्या मनात मातृभक्ती, श्रद्धा व संस्कार अधिक दृढ करत आहे. आई देवमोगरा माताची कृपा सर्व भक्तांवर सदैव राहो, अशीच भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. खानदेशी राजा न्यूज नेटवर्क, संपादक कमलेश पाटील, नवापूर.
12 वर्षापासून आपल्या या सातपुड्याच्या पंचकुशीत वसलेलं आपलं या नवापूर तालुक्यातून अविरतपणे याहामोगी जगतजननी कुलस्वामिनी याहामोगी माताच्या पदयात्रा निघत असते. मित्र, आनंद होतो का या सातपुड्याच्या पंचकुशीत वसलेलं पवित्र आदिवासी संस्कृती आम्हाला लाभली. आम्ही जन्माने देखील आणि कर्माने देखील इथलेच आहोत. जातपात माणसाने निर्माण केलेली आहे, पण या पवित्र संस्कृतीमध्ये आम्ही जे जन्म घेतला याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. या तालुक्यातील शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा, या नवापूर तालुक्यात वसलेला प्रत्येक माणूस याला हरित क्रांती व्हावी, प्रत्येक व्यापाऱ्याला व्यापारात वृद्धी व्हावी. आणि गेल्या अनेक वर्षापासून नैसर्गिक कोप होत आहेत, विविध प्रकारचे आजार होत आहेत, तरी देखील मातेची कृपादृष्टी आपल्या सर्वांवर आहेत. ती आपल्या बालकांना प्रत्येक आजारातून मुक्त करते, व्यवसायात वृद्धी देते, शेतीत चांगलं उत्पन्न देते. तिचं ऋण व्यक्त करण्यासाठी दरवर्षी हा 12वा वर्ष आहे. नवापूर तालुक्यातून यामोगी आई देवमोगरा पदयात्रा सेवा समितीतर्फे यशस्वी 12 वर्ष संपन्न होत आहे. त्याच्या देखील सर्व पदयात्रींना, सर्व भावी भक्तांना शुभेच्छा देतो. एक गाव एक मंदिर संकल्प घेत यशस्वी 12 वर्ष पूर्ण झाले. हे शक्य झालं या नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व साधू संत, सर्व धर्मप्रेमी व नवापूर शहरातील तमाम कोणाचंही नाव न घेता दानशूर दान व्यक्तींच्या माध्यमातून माझ्या नवापूर तालुक्यातील सर्व स्वयंसेवक तसेच पत्रकार बंधू, छायाचित्रकार, प्रिंट मीडिया यांचे देखील खूप आभार व्यक्त करतो. का दरवर्षी हे लोक आवर्जून या कार्यक्रमात उपस्थित असतात, या पवित्र कार्याला प्रसिद्धी देत असतात. त्यांचे देखील पदयात्रा सेवा समितीतर्फे ऋण व्यक्त करतो. तसंच या पवित्र रूढी परंपरा संदर्भात दोन शब्दात आमचे संजूभाऊ आपली भावना व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
माता, यामोगी देवमोगरा माता, जो आदिवासी समाज है तो आपे विश्व माताजी यामोगी है, तेवा करी हिने पदयात्रा निंगे है आणि आदिवासी रूढी परंपरा ई टिकान जोजे आणि शेवटचा आदिवासी जोपर्यंत हे पदयात्रा चाली, ता हुदू ही पदयात्रा चालू रही, एके आमा अपेक्षा कोता. आणि जी दरवर्षी हिने जी पदयात्रा 3 दिहा चाले है, ती म्हणजे आदिवासी आई देवमोगरा ये नावा कोई चाले है। बधाले, जय माताजी.
जय माताजी.